कसलं आलंय मंगल कार्य, कसलं आलंय लग्न. आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी मालुसरे हो तुम. अरे होय, ओळखलं नव येत तानाला, ये चल ये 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 लढ. आणि बघता बघता युद्ध सुरू झालंय. उदयभानने वार केला, तानाने हुकवला, तानाचा वार उदयभानने हुकवला, तानाने एक वार केला आणि उदयभान खाली पडला. उदयभानचं जरटोप निसटलं. उदयभानने वार केला आणि माझ्या तानाचा डावा दंड कोसळला. परंतु माझा ताना मात्र एका हाताने उदयभानवर वार करत होता. शेवटचा वार झाला आणि उदयभान खाली कोसळला. परंतु मागच्या यवनाने अशी एक पण जागा ठेवली नव्हती जिथं माझ्या तानाचा वार होता. जसा उदयभान कोसळला तसा माझा ताना पण कोसळला. म्हणून संगतीला फार महत्व आहे. तुम्हाला जर संगतच करायची असेल ना, लक्ष देऊ नका. तुम्हाला जर संगतच करायची असेल ना तर माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीची करा. तुम्हाला जर संगतच करायची असेल ना तर माझ्या तुकोबारायांच्या गाथ्याची करा. तुम्हाला जर संगतच करायची असेल ना तर माझ्या नाथ बाबाच्या भागवताची करा. आणि तुम्हाला जर संगतच करायची असेल ना तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची करा. अरे कोण होते राजे, कोण होते राजे? 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 सैन्यांशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. अरे डावा हात तुटला तरीही एकटा सैन्यासोबत लढत राहतो त्यांचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला आणतो त्यांचं नाव संताजी. धान्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित ठेवून स्वराज्याचे तोरण बांधतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. माझ्या राजांचा इतिहास नेमका काय आहे, माझ्या राजांनी नेमकं काय केलं, असं जर का मनात विचार आला ना, आता सध्या एक वाक्य जास्त फोकसला आहे बरं का, सांगू का कोणतं वाक्य? तरुण मंडळींना सांगन. आजकाल तरुण मंडळी म्हणतात की माझ्या मैत्रीवर मला गर्वच नाही तर अभिमान आहे, माज आहे. असं जर का एखाद्याला वाटत असेल ना तर त्यांना सांगून जाईल मी की दादांनो, तुम्ही फक्त एकच करा, सकाळी सकाळी उठा आणि आपल्या एखाद्या जवळचा जीवलग असतो ना, त्या जीवलगाके धावत धावत पळत पळत जावा आणि त्याला म्हणा की बाबा, रात्री माझ्या स्वप्नात यम आला होता, यम, आणि यमाने मला सांगितलंय की उद्या मी तुला घेऊन जाणार आहे. तुझा जर एखादा जवळचा मित्र असेल आणि तो तुझं मरण पेलायला तयार असेल तर मी त्याला नेतो आणि तुला ठेवतो. जाईल का हो आपला जवळचा मित्र?
जाईल का? नाही जाणार. बरं, तो एखादा जवळचा मित्र आपल्याकडे धावत धावत आला आणि तो म्हणला की रात्री ना माझ्या स्वप्नामध्ये यम आला होता आणि यमाने मला सांगितलंय की उद्या मी तुला घेऊन जाणार आहे, तुझा जर एखादा जवळचा मित्र असेल तर तो तुझं मरण पेलायला तयार असेल तर मी त्याला नेतो आणि तुला ठेवतो, आपण तरी जाऊ का? बोला की जाऊ का आपण? आपण आहोत का एवढ्या पात्रतेचे? अहो पण माझे छत्रपती शिवाजी महाराज कसे होते? शिवाजी, शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचा, शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचा. शिवाजी या नावाचा उलट होता जीवाशी. अरे जो माणूस हयातभर जीवाशी खेळत आला त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. खरं कौतुक करावं तर ते मासाहेब जिजाऊंचं. अरे एकुलता एक पोरगा आहे, मरणाच्या दारात निघालाय, पण तरी सुद्धा मासाहेब असं नाही म्हणाल्या की राज एवढी वेळ दुसरं कोणाला पाठवलं तर नाही का जमायचं. अहो तुम्ही एकुलती एक आहात, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर म्हातारपणी आम्ही कोणाकडे बघायचं? अरे राज ज्यावेळेस मासाहेबांचा आशीर्वाद घ्यायला आल्या तर कडकडल्या मासाहेब, राज खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान पाहिजे राज. पण त्याच वेळेस राजांच्या मनामध्ये एक विचार आला. राजा विचार करतात, यदा कदाचित आपण खानाच्या तावडीतून जिवंत आलोच नाही तर. तशी कडकडली सौदामिनी, राजे नाही परत आला तरी चालेल, ही जिजाऊ समजून जाईल की मी पहिल्यापासूनच निपुत्रिक होते म्हणून, पण आमच्या काळजीने तुमची पावलं रेंगाळता कामा नये. जा राज, जा राज, मेला तरी चालेल पण जा राज. शिवाजी घडतो तो अशा संस्कारात. हल्ली आपली पद्धतच बदलली हो. आपली आई मुलांना शाळेत सहलीसाठी सोडायला जाते आणि गाडीत बसवताना काय म्हणते हो, बाळा मधल्या शीटवरच बस बर का. बाळ म्हणतं का ग आई? आई म्हणते बाळा अरे मागून जरी कोणी गाडी धडकली ना तरी तू मध्ये सुरक्षित, पुढून जरी गाडी धडकली ना तरी तू मध्ये सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे बास. आपली सगळी तळमळ, आपली सगळी धडपड पोरं जगवण्यासाठी. अहो जिथं पोरं जगवण्यासाठी तयार केली जातात ना तिथं पोरं फार लवकर मारतात, पण जिथं पोरं मरणासाठी तयार केली जातात ना तिथं पोरं मरून सुद्धा पुरून उरतात. हा शिवचरित्राचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. आजकालची तरुण पोरं शिवजयंती साजरी करतात, आनंद आहे, फार आनंद आहे. परंतु शिवजयंती का करावी, शिवजयंती कशी करावी? शिवाजी महाराजांचं आचरण विचारण मनात ठेवून शिवजयंती साजरी केली पाहिजे. नाहीतर डीजे पुढे नाचून दारू पिऊन ह्याला शिवजयंती म्हणतात का? अहो आदर्श घेतला पाहिजे आपल्या दाभाडे प्रतिष्ठान सरकारचा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, इतका सुंदर कार्यक्रम आहे.
नाही. अहो तानाजी म्हणायचा, राजा द्या की डाल, जातो की राज, लढतो की राज, मरतो की राज मी या स्वराज्यासाठी. तितक्या तिथं बाजी येतात आणि बाजी म्हणतात, ऐ ताना मी हाय की जिता, अरे तू कशाला काळजी करतो? राज द्या की ढाल, जातो की राज, लढतो की राज, मरतो की राज या स्वराज्यासाठी. तितक्या तिथं यसाजी येतात आणि यसाजी म्हणतात, ओ बाजी काका मी अभि हाय म्हटलं जिथं, राज द्या की ढाल, जातो की राज, मरतो की राज या स्वराज्यासाठी. का हो? काय दिलं काय होतं राजांनी माझ्या? अहो तो तानाजी उमरडगावचा रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन राजाकडे आला होता, पण त्याच वेळेस मात्र जीवाच्याही पलीकडे असणारा कोंढाणा मात्र आदिलशाहीच्या ताब्यात होता. आणि त्याच वेळेस मासाहेब म्हणतात, शिवबा समोर दिसतोय ना तो कोंढाणा, अहो तुमचं बालपण गेलं ना तो हा कोंढाणा. राजा म्हणतात, होय मासाहेब दिसतोय ना, परंतु मासाहेब मासाहेब कोकण मिळवायचं असेल ना तर हाताशी हवा तो कोंढाणाच, परंतु मासाहेब त्याच्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय हो मासाहेब. मासाहेब म्हणतात, होय शिवबा, त्याच्यावरचं हिरवं निशाण दूर झालं पाहिजे आणि तिथं भगवा फडकायला हवा, आपला भगवा फडकायला हवा. राजा म्हणतात, होय मासाहेब, तानाला पाठवणार होतो पण तानानं तर रायबाचं लग्न काढलंय, पण काही हरकत ना मासाहेब, आम्ही जातीने जातो आणि कोंढाण्यावरती भगवा फडकूनच माघारी येतो. तितक्यात बाहेरचा सेवक धावत धावत आला, मुजरा केला, मुजरा राज. राजा विचारतात, काय झालं, काय काम काढलं? त्याच वेळेस सेवक सांगतो की राज तानाजी मालुसरे आणि शेलार मामा आल्याची असं म्हणताय. अहो मग त्यांना बाहेर का उभं केलं, आत बोलवा, आत बोलवा. आणि त्याच वेळेस तानाजी मालुसरे आणि शेलार मामा आतमध्ये आले, मुजरा केला, मुजरा राज. आणि राजा म्हणतात, ताना ठरलं होय रायबाचं लग्न? होय की राज, ठरलं की, हे काय लग्नाच्या पत्रिकाच घेऊन आलोय. मासाहेब राजा येणार आहेत लग्नाला, तुम्हाला पण यायचं. आणि त्याच वेळेस मासाहेब म्हणतात, होय रे लेकरा, माझ्या नातवाचं लग्न आणि म्या नाही येणार होय, मी नक्की येणार. आणि त्याच वेळेस तानाची नजर राजांकडे गेली आणि ताना म्हणतोय, राजा काय झालं राजा, आज तुमची नजर भलतीकडेच आहे, सांगा की राजा काय झालं? राजा म्हणतात, काही नाही रे ताना, काही नाही झालं. नाही राजा, नक्कीच काहीतरी मनी बेत आहे, एकदा सबूत तर देऊन बघा. अहो परक समजता वय या तान्याला. नाही रे ताना, काही नाही झालं. राजा तुम्हाला आण हाय तुळजा भवानीची, राजा तुम्हाला आण हाय आपल्या मैत्रीची, राजा तुम्हाला आण हाय या तानाची, तुम्हाला सांगावंच लागल. आणि त्याच वेळेस राजा म्हणतात, ताना पुन्हा एकदा स्वराज्याची घडी बसवायची असेल ना तर हाताशी हवा तो कोंढाणा. एवढंच ऐकलं, एवढंच ऐकलं आणि माझा ताना म्हणतोय, म्हणजे राजा केलं नवं परक या तानाला, केलं नवं परक या तानाला. अहो ताना जिता असताना तुम्ही कोंढाण्याची काय काळजी करता? राजा असा जातो असा जातो आणि कोंढाण्यावरती भगवा फडकूनच माघारी येतो.
तितक्यात राजा म्हणतात, ताना अरे यासाठीच तर तुला सांगत नव्हतो रे बाबा, तुझ्या घरी रायबाचं लग्न, मंगल कार्य, तू कशाला जातो, तू तिथं असला हवा, मी जातो, मी जातीने जातो आणि कोंढाण्यावरती भगवा फडकूनच रायबाच्या लग्नाला माघारी येतो. ताना म्हणतोय, नाही राज, नाही राज, आता पतूर गप होतो, परंतु ते कोल्हे कुत्रे आपल्या स्वराज्यामध्ये येऊन आक्रमण करणार असतील तर आमच्या हातातल्या तलवारी काय लिंबू उतरून टाकण्यासाठी आहेत होय फक्त. नाही राज, असा जातो असा जातो आणि कोंढाण्यावरती भगवा फडकूनच माघारी येतो. कसलं आलंय मंगल कार्य, कसलं आलंय लग्न, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. राजा म्हणतात, नाही ताना, नाही ताना. अहो शेलार मामा तुम्ही काय बघत बसलात, समजावा की तानाला. त्याच वेळी शेलार मामा म्हणतात, नाही होत राज, ताना बोलतोय ते खरंच आहे की ते कोल्हे कुत्रे जर आपल्या स्वराज्यामध्ये आक्रमण करणार असतील तर आमच्या हातातल्या तलवारी काय दसऱ्याला पूजण्यासाठी आहेत होय फक्त. नाही राज, जातो की राज. आणि राज म्हणतात, नाही ताना, शेलार मामा असं येडेवानी करू नका, ऐका माझं. ताना म्हणतोय, नाही राज, नाही राज, तुम्हाला आण हाय बघा राजा आमची, द्या की इडा, जातो की राज, द्या की इडा, जातो की राजा. आणि त्याच वेळेस राजांचा नाईलाज झाला आणि बेट ठरला. 4 फेब्रुवारी अमावस्याची रात्र, 4 फेब्रुवारीला जायचं आणि 5 फेब्रुवारीला कोंढाण्यावरती भगवा फडकूनच माघारी यायचं. परंतु एवढं सोपं नव्हतं बरं. कोंढाणा घ्यायचं हे बोलायला सोपं आहे, ऐकायला पण सोपं आहे, परंतु कोंढाणा ज्याच्या ताब्यात होता ना तो म्हणजे उदयभान. उदयभान म्हणजे 1.5 लाखाची फौज त्याच्या बरोबर, बाजूला द्रोणागिरी आणि 1,22,000ची फौज संपूर्ण कोंढाण्याच्या अवतीभोवती आहे, तोफा आहे, परंतु गडाच्या पायथ्याला एकही सैन्य नाही. का हो, का हो? तर त्याचं कारण काय, तर सरळ 265 फूट उंच, सरळ मुंगी पण चढू शकत नाही. अरे मावळे काय येतील, निर्धास्त होता उदयभान. उदयभानला वाटत होतं की मावळे इथं येऊच शकत नाही, परंतु माझा ताना पण काही कमी नव्हता बरं. एकीकडे होता उदयभान तर दुसरीकडे होता स्वराज्याचा छावा माझा ताना. बेट ठरला, संगतीला घेतला सूर्याजी आणि निवडक 350 मावळे. बेट ठरला, जंगलाच्या आड बाजूने प्रवास करायचा आणि थेट द्रोणागिरीवर धडक घ्यायची, द्रोणागिरी पार करायची आणि कोंढाण्यावरती पोचायचं असं ठरलं. मावळे निघाले, समोर होती गुंजवणी. गुंजवणी माहितीये का? कोंढाण्यावर जर कधी गेलात तर गुंजवणी नदीला अवश्य भेट द्या. गुंजवणी नदीला गुंजवणी नाव का पडलं माहितीये का? तर गुंज म्हणजे पाण्याचा प्रवाह आणि त्याचा आवाज थेट 12 किलोमीटर दूर येतो आणि त्या पाण्याला इतका वेग आहे, इतका वेग आहे की त्या पाण्यामधून होडी पण पार होऊ शकत नाही, मासा पण फार वेळ टिकू शकत नाही, इतका वेग त्या पाण्याला. आणि इतक्या वेगवान पाण्याची नदी माझ्या मावळ्यांनी पोहून पार केली हो.
पोहून पार केली, गुंजवणी नदी पार केली आणि कोंढाण्याच्या पायथ्याला आले. आता द्रोणागिरी पार करायची होती. तानाने संगतीला आणलेला दोरखंड बाहेर काढला, त्याला गळ लावली, दोरखंड वरती फेकला, परंतु कड काही लागली नाही. पुन्हा दोरखंड खाली आला, पुन्हा वरती फेकला, पुन्हा खाली आला. असं बऱ्याच वेळेला झालं, परंतु कड काही लागली नाही. मावळे कंटाळून गेले, पण माझा ताना मात्र दोरखंड फेकत राहिला. शेवटी हर हर महादेवचा गजर केला आणि दोरखंड वरती फेकला, कड लागली आणि एक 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 मावळा वर चढू लागला. तसा खालून माझा ताना म्हणायचा, वार पठ्ठ्या कमाल केली क्या बाते, वार पठ्ठ्या कमाल केली क्या बाते. आणि एक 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 मावळा वर चढू लागला आणि कोंढाण्यावरती सगळे मावळे पोहोचले. झोपलेल्या यवनांना जागीच ठार केलं आणि युद्ध सुरू झालं. आणि बघता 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 आणि बघता बघता उदयभान समोर आला आणि उदयभान म्हणतोय, कोण होतो, कोण होतो? आणि त्याच वेळेस माझा ताना म्हणतोय, मला नाही ओळखलं, नाही ओळखलं मला. उदयभान म्हणतोय, खामोश, चुप हो जाओ, सच सच बता कोण हो तुम. आणि त्याच वेळेस माझा ताना म्हणतोय, मला नाही ओळखलं होय, अरे म्या तोच कोकणामध्ये सूर्याला चोचणारा तोच म्या. मतलब माझा ताना खाली पडला, डोक्यावरची पगडी घेतली, डाव्या दंडावरती टाकली, एका हातामध्ये तलवार घेतली आणि एका हाताने माझा ताना लढत राहिला, एका हाताने माझा ताना लढत राहिला. उदयभानला कळलं, उदयभानला समजलं, हा ताना असा नाही ऐकणार, हे ताना ऐसा नाही मानेगा. आणि त्या उदयभानने मागच्या यवनांना इशारा केला आणि गुळाच्या ढेपेला मुंग्या चिटकाव्या ना तसे माझ्या तानावर तिथे यवन तुटून पडले. परंतु माझा ताना मात्र एका हाताने उदयभानवर वार करत होता. शेवटचा वार झाला आणि उदयभान खाली कोसळला, परंतु मागच्या यवनाने अशी एक पण जागा ठेवली नव्हती जिथं माझ्या तानाचा वार होता. जसा उदयभान कोसळला तसा माझा ताना पण कोसळला. आणि ताना कोसळताना पाहिला आणि सूर्या धावत धावत आला तानापाशी. तानाचं डोकं उचललं, मांडीवरती घेतलं, रक्त भंबाळ झालेला माझा ताना, लवलवणारे माझ्या तानाचे डोळे मात्र सूर्याला सांगत होते की ताना, सूर्या उदयभान गेला र, सूर्या उदयभान गेला र, उदयभान गेला र सूर्या. पण खऱ्या अर्थानं राजाला सबूत दिलाय आपण. राजाचा कोंढाणा राजाच्या ताब्यात दिल्याशिवाय ही मालुसऱ्याची पोरं तुम्हाला तोंड दावणार नाही. सूर्या मी जातो र, मी जातो र सूर्या, पण राजाचा कोंढाणा राजांच्या ताब्यात दिल्या तू जाऊच नको रे सूर्या. राजांचा कोंढाणा राजांच्या ताब्यात दिल्याशिवाय तू जाऊ नको. आणि असं म्हणता म्हणता माझ्या तानाने अखेरचे डोळे मिटले आणि सूर्या जोरात ओरडला, तान्हा जोरात ओरडला.
आणि एवढं म्हणता म्हणता माझा ताना स्वर्गामध्ये पोहोचला होता. मावळ्यांच्या मनात आलं, मावळ्यांनी ओळखलं, अरे सुभेदार पडला र, सुभेदार पडला र, अरे बघता काय, सुभेदार पडला र, चला माघारी, सुभेदार पडला र. त्याच वेळेस सूर्य मावळ्याकडे गेला आणि मावळ्याला म्हणला, अरे मावळे आहात ना तुम्ही, शिवरायांचे मावळे आहात, मर्द आहात की नामर्द? आणि सूर्याने मागची दोरखंड कापून टाकली. आता मावळ्यांसमोर दोनच पर्याय होते, एकतर मागच्या कड्यावरून उडी मारून जीव द्यायचा, नाहीतर यवनांचा प्राण घेऊन कोंढाण्यावरती भगवा फडकवायचा. मावळ्यांनी दुसरा पर्याय निवडला, कोंढाण्यावरती भगवा फडकवला, भगवा फडकवला. राजाचा कोंढाणा राजांच्या ताब्यात दिला. आणि ज्या वेळेस राजे कोंढाण्यावरती आले ना, त्यावेळेस माझे राजे म्हणले, गड आला र, गड आला पण माझा ताना, माझा सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. म्हणून तेव्हापासनं कोंढाण्याला सिंहगड नाव पडलं. अहो खऱ्या अर्थानं तानाला माहिती होतं आपण गेलो की परत येणार नाही, पण तरी सुद्धा माझा ताना गेला. अहो छत्रपती शिवाजी महाराजांचे असे एक एक मावळे होते, कुणीही घ्यावं, कुणी.